आता पंढरपूर वारीला जात असताना प्लॉट इथं बघण्याचा योगायोग आला, पुन्हा त्याच्यातून व्हिडिओ देण्याचा पण योगायोग आला. नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सध्या या पावसाळी वातावरणामध्ये सर्वात त्रासदायक म्हणजे आता रिमझिम पाऊस झाला. नाशिक विभागामध्ये सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे. त्याच्यामध्ये आता हा बेळापूरचा जो भाग आहे, इकडं चांगल्या प्रकारे रिमझिम पाऊस चालू आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त झांतो करप्याचा प्रॉब्लेम आणि सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. त्याकरिता प्रत्येक शेतकऱ्यानं न्यूट्रिशन बॅलन्सिंग, पहिल्या सर्वात गोष्ट मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगत असतो की न्यूट्रिशन बॅलन्सिंग असणं खूप गरजेचं आहे. थोडक्यात म्हणजे जर झाडाची इम्युनिटी जर चांगली राहिली तर प्रत्येक रोगाला प्रतिकार करण्याची शक्ती त्या झाडामध्ये असते. त्याकरता न्यूट्रिशन बॅलन्स करणं किंवा ते पुरेपूर झाडाला वेळीच देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता इथं एक प्लॉटमध्ये आलेलो आहे तिथं, त्याच्यामध्ये कंडिशन प्लॉटची खूप छान आहे. फक्त शेतकऱ्यांनी काळजी काय घ्यायची का म्हणतो ना, प्रत्येकाला भगवंत वेळ देत असतो, प्रत्येकाला चान्स देत असतो. त्याच्यातून आपण तो चान्स किंवा ती संधी ओळखून आपलं उत्पादन असेल किंवा त्याच्यातली संधी आपण साधून घेणं, आपलं उत्पादन साधून घेणं किंवा त्याचा फायदा आपण करून घेणं हे प्रत्येकाच्या हातात असतं. त्याकरिता शेतकऱ्यांना प्रत्येक आपल्या प्लॉटवरती बाकीचे कामं जरी एखादा समजा स्प्रे मागे पडत असेल, खताचा डोस कमी पडत असेल, तो वेळीच प्लॉटचे परीक्षण करून ते वेळोवेळी देणं गरजेचं आहे. हा प्लॉट अतिशय सुंदर आहे. याच्यामध्ये फक्त शेतकऱ्यांना एकच विनंती की इथून पुढे जे खताचे डोस असेल, फवारणी असेल, ते काटेकोरपणे करणं आणि उत्पादन चांगल्या प्रकारे करून घेणं. झांतो जो प्रकार दिसतोय, जो रोग दिसतोय, त्याच्यावरती आपल्याला स्प्रे कशा पद्धतीने गेले पाहिजे, त्याच्यासोबतच आपल्याला फुल सेटिंग कशा पद्धतीने करून घेतली गेली पाहिजे, त्याचबरोबर पुन्हा आपल्याला झाडाची पण पूर्ण वाढ चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने करून घेतली पाहिजे, त्या संदर्भामध्ये आपण खताचे डोस असेल, फवारणीचे काही फवारणी असेल, या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. त्याच्यामध्ये आता पहिला डोस जे आहे आपल्याला करप्यासाठी असेल, झांतूसाठी, त्याच्यामध्ये बरेचसा अँटीबायोटिक स्प्रे बऱ्यापैकी वापरले जातात. अँटीबायोटिक आपले वापर करत असताना खूप काळजीपूर्वक घेतला गेला पाहिजे. त्याच्याकरता आपल्याला बाकीचे औषधं किंवा मॉलिक्यूल भरपूर प्रमाणामध्ये आहेत, त्याचा फक्त क्रमशः कशा पद्धतीने वापर केला गेला पाहिजे हे समजून घेणं गरजेचं आहे. आता ह्या कंडिशनला जो बऱ्यापैकी 5-10% जो झांतो दिसतो त्याच्यावरती आपल्याला स्प्रे काय करायचा आहे, त्याच्यासाठी पहिला स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला मिरेविस ड्यू, हे 200 लिटर पाण्याला 100 मिली घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साबण घ्यायची आपल्याला, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ती ती घ्यायची 70 मिली. या 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल या पद्धतीनं फवारणी करून घ्यायची. फवारणी करत असताना ह्या प्लॉटची कंडिशन एवढं जर प्लॉट वाढेल असेल त्याला दोन्ही बाजूने कशा पद्धतीनं फवारणी करून आणि कव्हरेज मिळवता येईल, जे जितकं आपल्याला कमीत कमी 90 ते 95% आपल्याला कशा पद्धतीनं पान कव्हर करता येईल स्प्रेमध्ये, याची काळजी करून घेणं शेतकऱ्यांची खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. त्याच्यानंतरचा 3 दिवसांनी ह्या वातावरणामध्ये पुन्हा एकदा आपल्याला चांगल्या प्रकारे फवारणी करायची. त्याच्यामध्ये कॉपर असेल, आता या स्टेजला फुल सेटिंग असताना कॉपर वापरते नाही बरेच शेतकरी, पण ह्या स्टेजला वातावरण चांगलं जर असेल, टेम्परेचर नसेल किंवा वातावरण जर ढगाळ असेल तर कॉपरचा वापर करायला काही अडचण नाही. त्याच्यामध्ये कॉपर घ्यायचं आपल्याला ऑक्सिक्लोराईड किंवा ब्ल्यू कॉपर आपण म्हणतो, ते घ्यायचे 300 ग्रॅम, त्याच्यामध्ये बाविस्टीन घ्यायचे 250 ग्रॅम आणि त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचे टिल्ट घ्यायचे 10 मिली. हे कॉम्बिनेशन घेताना बऱ्याच शेतकऱ्यांची समस्या येते की इतकं कॉम्बिनेशन घेण्याची गरज काय. ज्यावेळेस हा प्रॅक्टिकल, हे मी त्याचं टेक्निकल न सांगतोय, प्रॅक्टिकल सांगतोय मी. हे प्रॅक्टिकली ज्यावेळेस तुम्ही फवारणी घ्याल त्याचे इफेक्ट आणि रिझल्ट अतिशय सुंदर. त्यामुळं प्रत्येक स्प्रे जे व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो ते फक्त प्रॅक्टिकलीच देत असतो आणि ते खूप छान अशा इफेक्टिव्ह आहे. हे घेणं गरजेचं आहे. कॉपर 300 झालं, त्याच्यानंतर बाविस्टीन 250 झालं आणि टिल्ट 10 मिली झालं. त्याच्यामध्ये कीटकनाशक चांगल्या प्रकारे जर आळी जर असेल तर आळीसाठी आपण प्रोक्लेम घ्यायचं 70 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये आपण थ्रिपचं पण ॲड करू शकतो. त्याच्यामध्ये आबाशीन आहे, आबाशीन आपण घेऊ शकतो 100 मिली, या 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल या पद्धतीने फवारणी करून घेणं गरजेचे. हे झाली आपली आळीसाठी, थ्रिपसाठी. त्याच्याबरोबरच जे आपल्या प्लॉटवरती रोग असेल, करपा असेल, तिन्ही कोणत्याही प्रकारचा करपा या वातावरणामध्ये वाचवण्यासाठी फायदेशीर असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला राहिला फुल सेटिंगचा विषय. फुल सेटिंगसाठी आपल्याला चांगल्या प्रकारे संजीवक तुमच्या आजूबाजूला किंवा परिसरामध्ये जे संजीवक कोणत्याही कंपनीचे असो संजीवक घ्या. त्याच्यामध्ये आता मी म्हणजे कंपनी म्हणून नाही रिकमेंड करत, पण ज्याचे रिझल्ट आहे ते सांगतो. गोदरेजचं डबल येतं ते 200 मिली, त्याच्यामध्ये बुरशीनाशक घ्यायचं रोको हे 200 ग्रॅम, बोरॉन घ्यायचं आहे 100 ग्रॅम, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सीवीड तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते सीवीड घ्यायचे 200 ते 300 मिली आणि 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल या पद्धतीने फवारणी करून घेणं गरजेचे आहे. हे तीन स्प्रे सिक्वेन्सनुसार प्लॅनिंग शेड्यूलनुसार जर वापरले तर आपला प्लॉट ह्या क्रिटिकल वातावरणामध्ये 100% आपला सुरक्षित राहणार आहे. त्याचबरोबर आपल्याला खताचे डोस देत असताना याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, बोरॉन असेल, मॅग्नेशियम असेल, त्याचबरोबर पोटॅशची पण गरज, ह्या गोष्टीचं कॉम्बिनेशन किंवा या पद्धतीचं कॉम्बिनेशन आपल्याला कशा पद्धतीनं प्लॉटच्या कंडिशननुसार आपल्याला देता येईल त्या पद्धतीनं आपण डोस देणं गरजेचं आहे. आता सेटिंग होत असताना कॅल्शियम आणि बोरॉन सर्वात जास्त आणि मॅग्नेशियम सर्वात जास्त प्रमाणामध्ये आपल्याला गरजेचे असतं. ह्या पिरियड आता याला खताचा डोस देत असताना पहिला जे सेटिंगसाठी त्याच्यामध्ये ते कॅल्शियम ऑक्साईड जे तुमच्याकडे कंपनीचं अवेलेबल असेल त्या परिसरामध्ये त्या पद्धतीचं कॅल्शियम ऑक्साईड घ्यायचं आहे एकरी 4 किलो, त्याच्यासोबत आपल्याला बोरॉन घ्यायचे 300 ग्रॅम आणि मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे 10 किलो. हे एकराच्या हिशोबाने ड्रीपमधून आपल्याला द्यायचं आहे. त्याच्यानंतर पहिला खताचा डोस दिल्यानंतर आपल्याला दुसरा खताचा डोस द्यायचा आहे, त्याच्यामध्ये 0-60-20 द्यायचं आहे. 0-60-20 सोबत आपल्याला सल्फर घ्यायचं आहे 3 किलो, हे ड्रीपच्या माध्यमातून आपल्याला एकराच्या हिशोबाने द्यायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला न्यूट्रिशन बॅलन्सिंग म्हणतो आपण, सर्वात जास्त म्हणजे मायक्रोन्यूटनचा जो इफेक्ट आहे या वातावरणामध्ये सर्वात जास्त प्लॉट दाखवत असतो. या कंडिशनला मायक्रोन्यूटन जाणं गरजेचं असतं. ते लक्षात येत नाही, जेव्हा प्लॉट खराब व्हायला सुरुवात होते त्यावेळेस ती झीज आपल्याला डोळ्याला किंवा आपल्या त्या प्लॉटांवरती दिसून येत नाही.
त्यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूटन, मिक्स मायक्रोन्यूटन जे अवेलेबल असेल कंपनीचं तुमच्याकडे जवळपास, ते एकरी 3 किलो, 3 ते 4 किलो दिलं तरी अडचण येत नाही. त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे 15 किलो, हे आपल्याला एकराच्या हिशोबाने प्लॉटवरती ड्रिपच्या माध्यमातून सोडायचे. एकंदर असा हे जर प्लॅनिंग शेड्यूल पद्धतीनं जर चांगल्या प्रकारे जर या शेड्यूलचा वापर केला तर 100% आपल्या प्लॉटमध्ये सुधारणा होणार आणि सक्षम राहील. त्याच्यानंतर पुढची गोष्ट सांगायची म्हणजे का प्लॉटवरती प्रत्येक शेतकऱ्यांना लक्ष असू द्या. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो का लागवड करण्यापूर्वी प्रत्येक टोमॅटो उत्पादकाने एक मानसिकता ठेवणं गरजेची आहे की आपला प्लॉट लागवड किंवा आपला प्लॉट किंवा आपला माल जर मार्केटमध्ये गेल्यानंतर किमान 15 ते 20 दिवस आपल्याला बाजारभाव कमी मिळेल या मानसिकतेने जर टोमॅटो जर लागवड केली तर कदाचित त्यावेळेस आपली मानसिकता चांगली राहील किंवा आपली सक्षम राहील का नाही आपल्याला माल मार्केटमध्ये जो आहे तो दर्जेदार नाहीच आहे, आपल्याला बाजारभाव 100% भेटणार आहे. त्या हिशोबाने त्या 20 का 15 ते 20 दिवसामध्ये खताचे डोस असेल, स्प्रिंग नियोजन असेल, हे चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट ते आपण करू शकतो आणि आपला प्लॉट लॉंग टाईम मार्केटमध्ये चांगल्या दर्जेदार माल आपण मार्केटमध्ये नेऊ शकतो. ही एकंदर प्रत्येक शेतकऱ्यांना काळजी घेणं गरजेचे आहे. आणि तळमळीनं सांगणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांना टोमॅटो लागवड केल्यानंतर आपण म्हणतो तळ हाताच्या फोडासारखं जपणं खूप गरजेचं आहे. दुर्लक्ष करू नका. पुन्हा एकदा सांगतो, भगवंत एकदा संधी देत असतो वर्षातनं, ती ओळखणं आपल्याला आपल्या हातामध्ये आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही शंका असल्यास तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा. त्या शंकेचं निरसन आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करू. रामकृष्ण हरी.